आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. महत्त्वाची बातमी, शाळांनी तातडीने संचमान्यता संबंधित सर्व नोंदी पूर्ण कराव्यात, अन्यथा विलंब झाल्यास वेतनात येईल अडचण. 21 ऑक्टोबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. शालेय शिक्षण विभागामार्फत सन 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठीची संच मान्यता प्रक्रिया ऑनलाईन स्वरूपात सुरू करण्यात आली असून 20 ऑक्टोबर 2025पर्यंत सर्व शाळांनी आवश्यक माहिती पूर्ण करणे अनिवार्य असल्याचे सूचित करण्यात आले आहे. या संदर्भात विभागाने कळविले आहे की चालू वर्षाची संच मान्यता 20 ऑक्टोबर 2025 रोजीच्या पटसंख्येवर आधारित असेल. ही प्रक्रिया उच्च माध्यमिक शाळांसह सर्व शाळांसाठी लागू असून खालील दोन बाबी तातडीने पूर्ण करणे आवश्यक आहे. शाळा स्तरावर पूर्ण करावयाची कामे स्कूल पोर्टलवर वर्ग, तुकडी, माध्यम, सेमी इंग्रजी व अनुदान प्रकार यांची अचूक नोंद करणे, संबंधित अनुदान आदेशाची PDF file 1 MBपर्यंत अपलोड करणे. शाळा स्तरावर पूर्ण करावयाची कामे स्टुडंट पोर्टलवर उच्च माध्यमिक विभागातील प्रत्येक विद्यार्थ्यांचा विषयनिहाय तपशील नोंदवणे. अंतिम मुदत. वरील सर्व कामकाज 20 ऑक्टोबर 2025पर्यंत पूर्ण करणे आवश्यक आहे. तसे न केल्यास नोव्हेंबर 2025 महिन्याचे वेतन देयक अदा करण्यात अडचणी निर्माण होऊ शकतात. तसेच 20 ऑक्टोबर 2025 रात्री 12 वाजेपर्यंतचे आधार व्हॅलिड विद्यार्थी संच मान्यतेसाठी ग्राह्य धरले जाणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. युडाईस प्लसबाबत महत्त्वाचे निर्देश. अनेक शाळांकडून अशी तक्रार प्राप्त होत आहे की काही विद्यार्थी फिजिकली एका शाळेत शिकत असताना ऑनलाईन दुसऱ्या शाळेत दिसत आहे. या समस्येचे निराकरण करण्यासाठी युडाईस प्लस पोर्टलवर स्टुडंट रिलीज रिक्वेस्ट मॅनेजमेंट ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. गट शिक्षणाधिकारी BO यांनी संबंधित गट स्तरावरून ही प्रक्रिया वापरून विद्यार्थ्यांचे रिलीजिंग करावे. तथापि कोणत्याही विद्यार्थ्याला रिलीज करण्यापूर्वी खालील अटीची पूर्तता करणे बंधनकारक आहे. आवश्यक कागदपत्रे प्रक्रिया. विद्यार्थी प्रत्यक्ष बसत असलेल्या शाळेच्या मुख्याध्यापकाकडून कव्हरिंग लेटर घेणे. संबंधित विद्यार्थ्यांच्या TCची झेरॉक्स प्रत व बोनाफाईड प्रमाणपत्र प्राप्त करणे. वरील कागदपत्राची शहानिशा करून संबंधित रिक्वेस्ट ID drop बॉक्समध्ये टाकावी. विद्यार्थी न रिलीज करणाऱ्या शाळाविरुद्ध कारवाई. जर एखाद्या शाळेने विद्यार्थ्याला फिजिकली सोडले असूनही ऑनलाईन सोडले नाही, तर अशा शाळांना नोटीस देण्यात येईल. विद्यार्थी अडवून ठेवणे किंवा त्याला ऑनलाईन सोडण्यास नकार देणे ही गंभीर बाब मानली जाईल आणि त्यावर RTE कायद्यानुसार कारवाई करण्यात येईल.
निष्कर्ष. शालेय शिक्षण विभागाने सर्व शाळा गट शिक्षणाधिकारी आणि डेटा एंट्री ऑपरेटर यांना आवाहन केले आहे की संच मान्यता प्रक्रिया विद्यार्थ्यांच्या ऑनलाईन नोंदी वेळेत पूर्ण करून घेऊन नोव्हेंबरचे वेतन वितरण सुरळीत राहील याची काळजी घ्यावी. महत्त्वाची सूचना थोडक्यात 2025-26 शिक्षण विभागाकडून कळविण्यात आले आहे की 20 ऑक्टोबर 2025पर्यंत सर्व शाळांनी खालील कामे पूर्ण करणे अनिवार्य आहे. स्कूल पोर्टल वर्ग तुकडी माध्यम सेमी इंग्रजी अनुदान प्रकार नोंदवून 1 MB PDF आदेश अपलोड करणे. स्टुडंट पोर्टलवर उच्च माध्यमिक विद्यार्थी विषय न्याय नोंद पूर्ण करणे. 20 ऑक्टोबर रात्री 12 वाजेपर्यंत आधार व्हॅलिड विद्यार्थी संच मान्यतेसाठी ग्राह्य धरले जाणार. संच मान्यता न झाल्यास नोव्हेंबर 2025चे वेतन देयक थांबू शकते. तसेच UDISE plus student release request management सुविधा वापरताना विद्यार्थ्यांची TC bonafide covering लेटरची शहानिशा करणे बंधनकारक आहे. विद्यार्थी ऑनलाईन न सोडल्यास RTE कायद्यानुसार कारवाई होऊ शकते.